नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या विजयाबद्दल नायगाव तालुक्यातील नरसी येथे जल्लोष. नांदेड लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी भाजपाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव केला आहे. भरघोस मताने विजयी झाल्याने नायगाव तालुक्यातील नरसी येथे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नांदेड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही भाजपाने प्रतिष्ठेची केली होती, तर काँग्रेसच्या अस्तित्वाची होती. भाजपाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या सभा घेतल्या होत्या, पण नांदेडच्या मतदारांनी भाजपा विरोधात प्रचंड चीड व्यक्त करत लोकसभेच्या निवडणुकीत मतदान केल्याचे सिद्ध झाले आहे. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या दणदणीत विजयातील महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट यांच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला आहे. नायगाव तालुक्यातील नरसी चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे भरवून खासदार वसंतराव चव्हाण यांच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर पाटील भिलवंडे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रवींद्र पाटील भिलवंडे, काँग्रेस अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष सय्यद इसाकभाई नरसीकर यांच्या नेतृत्वाखाली आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नरसी शहर अध्यक्ष शेख शफी मणियार, शेख वसीम, शेख अहमद, पत्रकार सय्यद अजीम नरसीकर, शेख ईसा खादर साहब, सय्यद अजीम टेलर, शादुल शेख आदींसह गावातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी अजीम नरसीकर, नायगाव, नांदेड.